श्रावण महिन्यात जाणारी कुरकुरीत आणि झटपट रेसिपी बटाट्याचे कुरकुरीत फराळ रेसिपी कशी बनवायची आज आपण ही रेसिपी बघणार आहे. तर चला रेसिपीला सुरुवात करू. लागणारे साहित्य: 4 ते 5 बटाटे, 1 वाटी शेंगा, 7 ते 8 काजू, 2 टेबलस्पून मनुके, 2 ते 3 हिरव्या मिरच्या बारीक चिरून, 10 ते 12 कढीपत्त्याचे पान, चवीनुसार मीठ. बटाटे स्वच्छ धुवून घेऊ. बटाटे स्वच्छ धुवून झाल्यावर बटाट्याचे साल काढून घेऊ. बटाटे पातळ चिरून किंवा किसणीने बटाटे जाडसर किसून घ्या. किसलेले बटाटे स्वच्छ पाण्यात बुडवून 5 मिनिटे ठेवा. यामुळे स्टार्च निघून जाईल आणि किस कुरकुरीत होतो. बटाट्याचे किस 3 ते 4 पाण्याने स्वच्छ धुवून घेऊ. पाणी काढून किस स्वच्छ कापडात पाणी काढून किस स्वच्छ कापडात दाबून पूर्ण कोरडे करून घ्या. 10 ते 15 मिनिटं फॅनखाली वाळवून घ्या. वाळवून झाल्यावर बटाट्याचे किस कॉटनच्या कापडानं चांगलं पुसून घ्या आणि कोरडे करून घ्या. कढईत तेल गरम करून घ्या. गरम तेलात थोडं थोडं बटाट्याचे किस घालून हलक्या हाताने पसरवा.
हलकं सोनेरी आणि कुरकुरीत होईपर्यंत दोन्ही बाजूनी तळून घ्या. हलका सोनेरी व कुरकुरीत होईपर्यंत तळून घेतला. जास्तीचं तेल काढण्यासाठी टिश्यू पेपरवर काढा. सगळे बटाट्याचे किस तळून झाल्यावर बाजूला काढून घेऊ. त्याच कढईत शेंगा तळून घेऊ. काजू, मनुके, हिरवी मिरची, कढीपत्ता तळून तळून घेतलेल्या बटाट्याच्या किसमध्ये घालून शेंदा मीठ घालून मिक्स करून घेऊ. श्रावण महिन्यात श्रावण सोमवार म्हणून उपवासासाठी बनवली जाणारी कुरकुरीत आणि झटपट रेसिपी बटाट्याचे कुरकुरीत फराळ रेसिपी. रेसिपी बनवायला सोपी असून ह्याचा स्वाद उत्कृष्ट लागतो. बनवून बघा. रेसिपी आवडल्यास चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.